सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून लोकवस्ती, झोपडपट्ट्या आणि बाजारपेठेमध्ये भारत चावल ब्रँड व प्रधानमंत्री मोदीजींचे फोटो लावून अनधिकृतरित्या 29 रुपये किलो तांदूळ विकले जात आहेत. या तांदूळ माफियांनी ग्राहकांकडून आधार कार्ड व इतर महत्त्वाची कागदपत्रे ते मागवत आहेत. त्यामुळे अशा बेकायदेशीर तांदूळ विकणाऱ्या व ग्राहकांकडून आधार कार्ड मागणाऱ्या तांदूळ माफियांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली धनराज जानकर व रेवण बुक्कानुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सोलापुरात भारत चावल ब्रँड व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावून आम रस्त्यावर लोकवस्तीत गर्दी असलेल्या ठिकाणी राजरोसपणे 29 रुपये किलो दराने 10 किलोचे पॅकेज विकले जात आहे. या तांदूळाला बासमती चावल अशा प्रकारचे नाव देऊन ग्राहकांची फसवणूक व तांदूळाचा काळाबाजार करत आहेत. त्याचबरोबर ग्राहकांकडून आधार कार्ड, रेशन कार्ड यांच्या झेरॉक्स मागत आहेत. त्यावरून ग्राहकांचा डाटा उपलब्ध करून घेऊन फसवणूक करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. अशाच प्रकारे गेल्या 2 महिन्यांपूर्वी भारतीय जनता पक्षाच्या वतीने 50 रुपये किलो या भावाने डाळ विकली गेली. हा देखील तोच प्रकार होता, परंतु कोणाच्या लक्षात आला नाही. एकूणच पुढे येणारे काळ निवडणुकीमुळे पक्षाचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आणि भाजप केंद्र सरकारच्या माध्यमातून ही टोळी पाठवली का, अशी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर येणाऱ्या कुठल्याही निवडणुका, विशेषतः लोकसभेची निवडणूक शांततेत व लोकशाही मार्गाने मोकळेपणाने व्हावी असे प्रयत्न निवडणूक आयोगाकडून होत असताना त्यास बाधा आणण्याचा प्रयत्न या कृतीद्वारे होत आहे. असाच प्रकार सोलापुरातील कर्णिकनगर भागात घडून आला. ही टोळी तांदूळ विकताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख धनराज जानकर यांनी व नागरिकांना त्यांनी अडवले. ती तांदूळाची गाडी जेलरोड पोलीस स्टेशन येथे नेण्यात आली. त्या ठिकाणी असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, विष्णू कारमपुरी, महानगर प्रमुख धनराज जानकर व शिवसैनिक असे एकत्र जमून याबाबत काय प्रकार चालू आहे याची चौकशी करण्याची मागणी केली आणि यास जेलरोड पोलिसांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर शिवसैनिक व नागरिक निघून गेले, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली महसूल नायब तहसीलदार स्मिता गायकवाड यांना निवेदन देताना देणाऱ्या शिष्टमंडळात रेखाताई आडकी, लक्ष्मी चिलवेरी, रेवण बुक्कानुरे, विठ्ठल कुराडकर, धनराज जानकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, गोवर्धन मुदगल तसेच शिवसैनिक उपस्थित होते.
सोलापुरामध्ये या अच्छे दिन लाएंगा म्हणणाऱ्या मोदी सरकारच्या माध्यमातून 29 रुपये किलो तांदूळ विकण्याचा सपाटा काही तांदूळ माफिया करीत असल्याचे प्रकार काल उघडकीस आलेले आहे. अनेक भागामध्ये, गरीब वस्त्यामध्ये, एखाद्या ट्रॅलीमध्ये, गाडीमध्ये भारत चावल ब्रँड असं भारताचं नाव देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून ही गाडी प्रत्येक गल्ली गल्लीत फिरते आणि मोदीचं तांदूळ विकलं जातं. यामध्ये अत्यंत गंभीर बाब म्हणजे लोकांकडून तांदूळ घेत असताना आधार कार्ड घेतलं जातं आहे, त्यांचं पॅन कार्ड घेतलं जातं आहे आणि नागरिकांनी विचारलं तर बिल दिलं जात नाही. अशा अनेक कारणामुळे संशयाचं या ठिकाणी निर्माण झालेले आहे आणि या येणाऱ्या निवडणुकी काळामध्ये पक्षापक्षामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि तो तांदूळ माफिया, तो ड्रायव्हर किंवा तो सोबत असलेला विक्री करणारा माणूस नागरिकांनी जे विचारलं तर थातर मातर उत्तरं देतो आणि तिथून पळ काढतो. यावरून मोदींनी किंवा मोदीच्या रूपाने असलेले भारतीय जनता पक्ष सरकारनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे खरं म्हणजे. पण तसं न करता त्यांनी या गोरगरीब लोकांचं आणि अत्यंत
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.